महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
ओके, नमस्कार, मी P S I Shriram Vitthal Palve, नेमणूक सासवड पोलीस स्टेशन. आज रोजी जे आपल्या पोलीस स्टे सासवड पोलीस स्टेशन हद्दीतील पुरंदर कॉलेज, वाघेरी कॉलेज तसेच बस स्टँड या ठिकाणी जे पण विनापरवाना किंवा कॉलेजला जाणारे जे वाहन चालक आहेत त्यांच्याकडे लायसन्स नाही किंवा जे रोडवर रोड रोमिओ आहेत, कर्कश हॉर्न वाजवणे तसेच बुलेट गाड्यांचे फायरिंग काढणे या वाहनावर आम्ही निर्भया पथकामार्फत निर्भया पथकाचे पाटील मॅडम यांनी आणि आम्ही संयुक्त कारवाई करून वीस ते पंचवीस वाहनावर दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. आमचे विद्यार्थ्यांच्या वडिलांना आव्हान आहे की ज्यावेळेस मुलांना तुम्ही विनापरवाना वाहन चालवायला वाहन देता त्यावेळेस त्याचा परिणाम जो होतो ते गंभीर परिणाम, वडिला पालकावर गुन्हा दाखल करायचे आदेश आहेत, सक्त आदेश आहेत. तर त्याप्रमाणे परत न त्यानंतर मुलाला वाहन दिल्यानंतर कारवाईला सामोरं जाणं काही योग्य ठरणार नाही. त्यामुळं आपल्या सर्व जे कॉलेजला येतात विद्यार्थी असतील किंवा कॉलेजच्या येणारे मित्र असतील तर त्यांनी आहे ना त्यांनी स्वतःचं लायसन काढल्याशिवाय वाहनाला हात लावू नये एकतर, नाहीतर एक दंडात्मक कारवाई तर सुरूच आहे, पण गुन्हा नोंद करण्याची सुद्धा कारवाई चालू होणार आहे. त्यांना ज्यांनी वाहन दिलं त्यांचे जे पालक असतील, त्यांचे जे नातेवाईक असतील ज्यांनी, आणि हे जे मुलं आहेत हे मुलांना आम्ही गेल्या दोन महिन्यापासून गेल्या एक आठवड्यात बुलेटच्या फायरिंगची कारवाई करण्यात हे कारवाई कंटिन्यू करण्यात येणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी वाहन चालवताना कर्णकर्कश आवाज करणे किंवा ज्याचा हॉर्न कर्णकर्कश आहे ते हॉर्न काढून ठेवला पाहिजे यांनी सगळ्यांनी. आणि आपण आलोय कशाला, शिकायसाठी आलोय, तर रोड रोमिओ सारखं किंवा हुल्लडबाजी करणे, हुल्लडबाजी करत असेल तर सासवड पोलीस स्टेशन त्याच्यावर कारवाई करण्यात कारवाई करणारच आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सो देशमुख साहेब, ॲडिशनल एस पी सर बिराजदार साहेब, उपविभाग उपविभागीय पोलीस अधिकारी बर्डे साहेब, सासवड पोलीस स्टेशनचे पी I sir, स्त्री अधिकारी साहेब आणि जे स्टाफ आहे आमचा या स्टाफमार्फत मिळून मिळून करण्यात आलेलं आहे. तर इथून पुढं विद्यार्थ्यांना तसेच विद्यार्थ्यांना आव्हान आहे की वाहन चाल वाहन चालवताना वाहनाच्या नियमाचे उल्लंघन करू नये.